जी एज्युकेशन फाउंडेशन ठाणे येथे विचार विमर्श या वृत्तपत्राचे प्रकाशन मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी उद्योगपती, समाजसेवक, कार्याध्यक्ष ट्रक टेम्पो बस असोसिएशन, ठाणे जिल्हा अध्यक्ष वाहतूक सेवा संघ माननीय विजयजी यादव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्या प्रसंगी बोलताना माननीय विजयजी यादव साहेब.
त्याच्या मागण्यावर माझं स्वतः उद्योजक आणि पत्रकार आम्ही देशाचा जळमळीमध्ये देशाचा अपमान करतो, तसं तुम्ही लोकशाही वाचवता. त्यामुळे तुमचा सर्वांचा मनापासून या कार्यक्रमाला सरांच्या माध्यमातून खूप काही आम्हाला ऐकायला भेटलं. तर व्यवसायामुळे आम्हाला वेळ असतो आणि अशा राजकीय कार्यक्रमाला आल्यानंतर थोडंसं मन मोकळं होतं. एवढ्या कमी भेटली आपल्याला आणि सुंदर ताईंनी आपल्या सुंदर हातामध्ये काही गोष्टी समजवल्या. काय कष्टातून जिद्दीतून आपण उभा राहत असतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वप्न असतात आणि त्या स्वप्नाला पूर्ण देण्यासाठी आपण खूप गरिबीतून मी पण एका छोट्याशा खेडेगावात मुंबईत आलो व्यवसायासाठी आणि शून्यातून स्वतः चालवून व्यवसाय उभा करून आज माझ्याकडे 200 प्लस ट्रक आहे, लॉजिस्टिक कंपनी आहे, तीन कंपनी आहेत, 4-5 लोक काम करतात. प्रत्येकाला जी चांगली असते, प्रत्येक क्षेत्रात प्रत्येकाला आपल्याला भरारी घ्यायची असते. तसं पत्रकारितेमध्ये आहे, विश्वास लोकांचा संपादन करून लोकांचं सत्यता मांडणं हे तुमचं काम आहे. तसं मी पण माझ्या जीवनामध्ये व्यवसाय करत करत काही करताय, गोरगरिबांसाठी मदत करणं असू द्या, ऑपरेशन करणं असू द्या, ज्यांना माझ्या शक्य होत असतं तेवढं मी करत असतो. मी काही मोठं सांगत नाही, पण मी छोट्या छोट्या गोष्टी ॲम्ब्युलन्सपासून लोकांच्या सर्व गोष्टी ज्या ज्या मला वाटतात ते काही बोलून दाखवण्यासारखं नसतं, कारण केलेलं बोललं की त्याची किंमत राहत नाही. त्यामुळे मला एक आवड आहे त्या कामाची, सामाजिक कामाची, आणि सर्व माझ्या 2 वर्षापासून संपर्कात आहे. आणि ते पत्रकारांना मी जिल्हाध्यक्ष महाराष्ट्राचा, मी कार्याध्यक्ष आहे आणि ऑल इंडिया कमिटीमध्ये पण मी काम करत असतो. वाहतूक व्यवसायाला न्याय देण्यासाठी गेली 22 वर्ष मी या क्षेत्रामध्ये अध्यक्ष म्हणून काम करत आहे. आणि खूप पुढे म्हणजे संघटना कशी पुढे जाईल, कशी वर आमच्या या व्यवसायामध्ये ड्रायव्हर लोक असते, गरीब लोक असतात, ऍक्सिडेंट झालेले असतात, कोणाचे हातपाय गेले, कोणाचं काय झालं, खूप अडचणी आहेत. मग त्यांना मदत करणं, कोणाचं काही अडचणी असतात, म्हणजे प्रत्येक गोष्टी आम्हाला त्या अडचणीतच असतात. वाहतूक क्षेत्रामध्ये काय आहे की सकाळी गाडी निघाल्यापासून घरापर्यंत येईपर्यंत ते 24 आवर सर्व्हिसच आहे एक प्रकारची. प्रत्येक वेळेस एक किस्सा म्हणजे तुम्हाला सांगायचा, शेअर करायचा म्हणून, मी एका मल्टीनॅशनल कंपनीचं काम करत होतो आणि मला ना एक मेल आला सकाळ सकाळी अमेरिकेतून की आप विजय यादव जी है और आपने एक मर्डर किया है, तो आपका टेंडर इमीडिएटली कंपनी आपका टेंडर खत्म करेगी. म्हणलं, अमेरिकेतून, म्हणजे मी इथं वागळे इस्टेटमध्ये राहतो, अमेरिकेतून दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी मला मेल येतो. म्हणजे किती पत्रकारितेमध्ये ताकद आहे बघा. ते असा किस्सा होता, वागळे इस्टेटला मी राहतो, तिथे कुठल्या तरी माझ्या विजय यादव नावाने एका व्यक्तीने कोणाचा मर्डर केला. आता त्या पत्रकारांनी लिहिताना विजय यादव वागळे इस्टेट ठाणे लिहिलं ना, तर ते कंपनीला वाटलं की हे विजय यादव आपल्याच म्हणजे कंपनीचे वेंडर आहेत, त्यांनी मर्डर केली. वागळे इस्टेट ॲड्रेस मॅच होतो, म्हणजे यांचं लगेच त्यांना तात्काळ सस्पेंड करून टाकायचं, कॉन्ट्रॅक्ट बंद करून टाकायचं. मग मी ते टाइम हाऊस इकॉनॉमिक्स ऑफिस आहे, त्यांच्या त्या पत्रात ते होतं मजकूर लिहिलेला. मग त्याची सत्यता पडताळणी मी पोलीस स्टेशनला गेलो, तिकडे जाऊन सर चेक केलं. नंतर ते कळालं एक रिक्षावाला आहे, त्याचं नाव विजय यादव, त्या बाजूला पण विजय यादव. त्यामुळे ते कन्फ्युजन झाल्यानंतर मला ते डिक्लेरेशन द्यायला लागलं. तसं म्हणजे पत्रकारितेमध्ये किती ताकद आहे, तेव्हा एक सामान्य इथला पत्रकार लिहितो तरी ते अमेरिकेमध्ये पोहोचतो. ह्या गोष्टीचा मला म्हणजे खूप अभिमान वाटतो की विजय यादव मुख्य आहे, अमेरिकेत आहे. त्यामुळे अशा काही गोष्टी तुम्ही सर्व सर आणि सर तुमचं अभिनंदन. तुमचं पत्र म्हणजे हे पेपर तुमचे प्रत्येक घराघरात पोचावे, महाराष्ट्रामध्ये त्याची व्याप्ती वाढावी अशी मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. सर्वांना सर असंच आम्हाला सहकार्य करत राहा आणि आमच्या सोबतच राहा, कारण आपल्या दोघांना तालमेल करायचं, त्यामुळे आपण सोबत राहिलंच पाहिजे.
Yes sir.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yes, yes, yes.